नमस्कार, मी रामकृष्ण मोरे स्वागत करतो तुमच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आपल्याकडे एका <clears throat> कोळी समाजाच्या मुलीचा बायोडाटा आलेला आहे. मुलीचं वय 18+ आहे, त्यामुळे त्यांना जास्त वयाचा मुलगा पाहिजे नाही आहे. त्यांचं साधारण एक अपेक्षा आहे की 25, 26, 27 या वयातील मुलगा असला तरी चालेल आणि शेतकरी असला तरी चालेल, कारण मुलीचे आईवडील खूप गरीब आहे आणि त्यांना शेतकरीच मुलगा पाहिजे. आणि अट अशी आहे की लग्नाचा खर्च सर्व मुलालाच करायचा आहे, तर जातीची कुठलीही अट नाही आहे. तर जर कोणी असा तुमच्या संपर्कात असेल, तुमचा मित्र भाऊ कोणी असेल, तर त्याला हा व्हिडिओ शेअर करा आणि आम्हाला कॉन्टॅक्ट करा. आमचा नंबर आमच्या प्रोफाईलमध्ये, आमच्या स्क्रीनवरती दिलेला आहे, तर संपर्क करा आणि हा व्हिडिओ आत्ताच सेव्ह करा आणि तुमच्या मित्राला फॉरवर्ड करा. आणि असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी, असे स्थळं बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्रामला पाहत असाल तर इंस्टाग्राम चॅनलला फॉलो नक्की करा.